आज वैकुंठ चतुर्दशी आणि आज रात्री श्री विष्णू आणि भगवान शंकराची सेवा कशी बरं करावी, त्यांची हरिहर भेट कशी करून द्यावी आणि मंजूळ आणि बेलपत्री अर्पण करताना कुठला मंत्र म्हणावा, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या या swami seva marg या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज रात्री वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी म्हटलं तर हरिहर भेट म्हणजे श्री विष्णूंना बेलपत्रे अर्पण करायचे आणि श्री शंभूंना महादेवांना मंजूळ तुळशीचे पत्र अर्पण करायचे असतात. कारण जेव्हा एकमेकाची भेट होती त्यावेळेला एकमेकाच्या अंगावर जे आपण अर्पण करत असतो, ज्याच्या आवडीचे, ते एकमेकांना च्या अंगावर एकमेकाद्वारे ते अर्पण केले जातात. त्यामुळे आपल्याला हरिहरी भेट अशी घडवून आणायची. पण ही भेट घडवून आणताना मुख्य गोष्टी कोणत्या, पूजा कशी करावी, पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात असाव्यात. तर बघा, ज्यावेळेला आपण श्री विष्णूंची पूजा करतो त्यावेळेला श्री विष्णूंचा आपल्याला म्हणजे श्री कृष्णांचा जो आपला बाळकृष्ण असतो त्या कृष्णाला आपल्याला पुरुषसूक्त म्हणत अभिषेक करावा आणि पुरुषसूक्त अगोदर दूध अर्पण करत दुग्ध अभिषेक करावा, त्यानंतर जल अभिषेक करावा आणि त्यानंतर त्यांना एका आसनावर किंवा तुमच्या देवघरात ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जरी ठेवलं तरीही चालेल. आता हे यांना अभिषेक झाल्याच्या नंतर यांना कपडे वगैरे गंध वगैरे जे पंचोपचार पूजा करतो ती पंचोपचार पूजा करून त्यांना त्यांच्या जागावर स्थायिक करायचं. मग आता दुसरा राहिलं श्री शंभू महादेव. मग शंभू महादेवांना सुद्धा तुम्ही जल अर्पण किंवा दुग्ध अभिषेक करायचा, पण तो अभिषेक आपण करायचा असतो तो रुद्रपठण करत. मग रुद्रपठण करत श्री शंभू महादेवाच्या पिंडीवर आपण अभिषेक करायचा. अभिषेक झाल्याच्या नंतर शंभू महादेवाला रुद्रपठण संस्कृत करा किंवा मराठीत करा. ज्याप्रमाणे नित्यसेवा जर हा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर यामध्ये रुद्रपठण दोन्हीमध्ये आहे, मराठी आणि संस्कृतमध्ये. जे तुम्हाला योग्य वाटेल त्यामध्ये आपल्याला हे पठण करायचं आणि करत करत शंभू महादेवांचा अभिषेक करायचा. पण विशेष महत्त्व आधी एक एक जसा आपण अभिषेक केला श्री कृष्णाचा तसाच आपण महादेवाचा अभिषेक करायचा आणि त्यावेळेला एक दिवा आपला चालू ठेवायचा जो तुपाचा, कारण तुपाच्या दिवेने तुपाच्या सुगंधाने आपलं घर हे पवित्र होत असतं, वातावरण हे पवित्र होते, तिथे वातावरणामध्ये शुद्धता निर्माण होते. आणि ह्या दोघांचा अभिषेक झाल्याच्या नंतर यांना पण यांच्या जागावर स्थायिक करायचं. जर तुम्ही पूजेसाठी एखादा चौरंग पाट मांडत असाल वस्त्र टाकून तर त्यावर सुद्धा ह्या दोघांना तुम्ही ठेवायचं. एका साईडला श्री कृष्ण ठेवायचे आणि एका साईडला शंभू महादेव ठेवायचे. आणि दोघांना ठेवल्याच्या नंतर ज्यावेळेला आपण त्यांचा अभिषेक होतो त्यावेळेला त्यांना पंचोपचार पूजा करायची, म्हणजे अष्टगंध, अक्षदा, हळदी, कुंकू हे सर्व अर्पण करायचं. त्यांना धूप दीप द्यायची, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर श्रीकृष्णांना आपल्याला बेलपत्र एकशे आठ अर्पण करायचे आहेत. आता श्रीकृष्णांना बेलपत्र अर्पण करताना कुठला मंत्र म्हणायचा बघा, तर जी शिवनामावली दिलेली आहे आपल्या नित्यसेवात, किंवा तुम्ही जर यूट्यूबवर सर्च करसाल शिवनामावली, ती एकशे आठ नामावली म्हणत म्हणत श्रीकृष्णांना बेलपत्र अर्पण करायचा. आता श्रीकृष्णाला बेलपत्र अर्पण केल्याच्या नंतर शंभू म्हणजे महादेवांना, भगवान शिवांना सुद्धा आपल्याला काय मंजूळ अर्पण करायचे आहेत एकशे आठ. मग एकशे आठ किंवा सहस्त्र जरी आपण तुळशीपत्र अर्पण केले तरी चालतं, जे विष्णू सहस्त्र नाम म्हणत. मग आता आमच्याकडे एकशे आठ पण बेलपत्र बेलपत्र नाही आहेत किंवा विष्णू आमच्याकडे मंजूळ पण आपल्याकडे नाही आहेत एकशे आठ. मग तुम्हाला जेवढ्या भेटतील तेवढ्या तुम्ही त्या मंजूळ हातात घ्या, जे जे तुळशीपत्र हातात घ्या आणि तुम्ही सहस्त्र विष्णू सहस्त्रनाम पूर्ण म्हणा आणि ते एकदाच नंतर ते एक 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 करत अर्पण करून टाका. जेवढे तुम्हाला मिळतील तेवढे, असा कुठलाही अट्टहास नाही आहे, पण मिळाले तर योग्य एकशे आठ एकशे आठ किंवा एक हजार, नाही मिळाले तर हाही उपाय आपण करू शकतो. मग दोघांना अर्पण केल्याच्या नंतर तुम्ही त्यांना नैवेद्य अर्पण केला. मग अशा प्रकारे तुम्ही दोघांना एका पाटावर चौरंगावर ठेवून दोघांची पूजा करून त्यांची हरिहर भेट ही आपल्याकडून आपण घडू घडून आणतो. आणि याचं पुण्य जे आपल्या घरात हरिहर भेट होते त्याचं पुण्य हे खूप चिरकाल टिकणारे असते. ही एकदाची सेवा असते वर्षभरातून, पण याचं पुण्य आपल्याला वर्षभर मिळत असतं. ही जी ऊर्जा असते दोघांच्या भेटीची आपल्या घरात निरंतर वास करते आणि आपल्या घरावरचे संकट दूर होतात, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीही होत राहते. आता महादेव आणि शंभू ह्या दोघांची सेवा आणि पूजा आपण ज्या वेळेला आपल्या घरात करतो त्यावेळेला पूजा, ज्या वेळेला महादेवाची पूजा करतो त्यावेळेला ओम नमः शिवाय षडाक्षरी किंवा पंचाक्षरी मंत्र म्हणावा, किंवा ज्या वेळेला आपण श्री विष्णूंची पूजा करतो त्यावेळेला श्री विष्णूंना मग श्रीकृष्णांना बेलपत्र अर्पण करताना शिवनामावली म्हणायची. मग महादेवाला जर तुळशी अर्पण करायची तर विष्णू सहस्त्रनाम म्हणत तुळशी पत्र आपल्याला आणि जे आपल्याला तुळशीचे मंजूर भेटेल ती अर्पण करायची. आणि दोघांची पूजा करताना सतत ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप सतत करत राहायचा, कारण दोघांच्या चरणी हे आपल्याला लीन व्हायचं आहे. कारण दोघांची हरिहर भेट आपल्या घरात आपण करून देणार आहोत. ते तर स्वतःच त्यांची भेट होत असते, पण आपल्या घरात आपल्या पूजेद्वारे आपण त्यांची भेट करून आपल्या घरामध्ये त्याची ऊर्जा आपण निर्माण करून ठेवणार आहोत. यामुळे ही जी शक्ती आहे ना आपली, ती आपल्याला धन धान्य समृद्धी सुख शांती, आपल्या घरात जी कामे बिघडलेली असतात त्या सर्व कामाचा व्याप दूर करत असते आणि आपल्यावर श्री शंभू आणि महादेवाची आणि श्री विष्णूंचीही कृपा होत असते. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये दोघांची पूजा झाल्याच्या नंतर महादेवाची श्री विष्णूंची आरती करायची आणि त्यांना नैवेद्य खडीसाखर असो, पेढ्याचा प्रसाद असो, कुठलाही एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवायचा. आणि असं नाही की तुम्हाला ह्या दोन्ही वस्तू सारख्याच भेटायला पाहिजे. एकशे आठ जर बेलपत्र भेटले तर अर्पण करा, एकशे आठ मंजुळा भेटले अर्पण करा, किंवा एखादी गोष्ट एकशे आठ भेटली किंवा कितीही संख्येत एकावन्न एकवीस भेटली, एखादी संख्या जास्त एखादी वस्तू भेटली, एखादी कमी संख्येत भेटली बेलपत्र मंजुळ तर काही हरकत नाही. जे जेवढं भेटेल तेवढं तुम्ही मनातून श्रद्धेतून भक्तीतून आपण ज्या वेळेला अर्पण करतो ना त्यावेळेला आपलं पुण्य हे अगणित असतं. फक्त देवाला तुम्हाला श्रद्धा आणि भक्ती आवडत असते. त्यामुळे अशा प्रकारे आपण ह्या दोघांची हरिहर भेट रात्री घडून यायची आणि सेवा करताना विष्णू सहस्त्रनाम, शिवनामावली आणि ह्या सगळ्या सेवा आपल्या हातून होत असतात. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा असाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.